ज्येष्ठ नेते आदरणीय संपतरावजी दादा माने, तसेच आदरणीय नंदकुमारजी माने पाटील आणि सर्वांची नावं घेत नाही, सर्वच आदरणीय व्यक्तिमत्व, तसेच वाठार गिरोली गटाचे उमेदवार आदरणीय तात्यासाहेब साबळे, आमच्या भगिनी संध्याताई मलवडकर, तसेच श्वेता गायकवाड यांचं सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करते. खरंच पाहायला गेलं तर आज मला खूप आनंद होतोय. याचं कारण खूप वेगळं आहे, कारण माझ्या बहिणी आहेत आज इथं आणि त्या दोन्ही उमेदवार आहेत आणि रहिमतपूरच्या आम्ही तिघीही आहे आणि याचा मला खूप अभिमान वाटतोय की आज रहिमतपूरच्या मुलींना, माहेरवाशिनींना आज कुठंतरी संधी मिळते, नेतृत्व करायला मिळतंय आणि ते आपण सर्वांनी आज या ठिकाणी देणार आहे नक्की. याबद्दलही मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते. आज पाहायला गेलं तर संध्याताई माझ्या मोठ्या बहीण आहेत आणि श्वेता माझी छोटी बहीण. आणि आज आमदार मनोजदादांच्या माध्यमातून आज मलाही आज महिलांसाठी स्वाभिमानी मंचच्या माध्यमातून काहीतरी करण्याची संधी या ठिकाणी आज मिळालेली आहे. माझे सासरे ज्येष्ठ नेते भीमराव काका, भीमराव दादा सॉरी घोरपडे यांच्या विकास, यांच्या विचारांचा वारसा घेऊन आज मी पुढे चालण्याचा प्रयत्न करते. तसं पाहायला गेलं तर माझ्या माहेरी कोणताही राजकीय वारसा नाहीये, पण आज एक राजकीय कुटुंबात आल्यानंतर आपण लग्नानंतर जे आपण मोठ्यांचं अनुकरण करत असतो, त्यांच्या सद्विचारांचं अनुकरण करत असतो आणि काहीतरी शिकत असतो आणि त्याच्यामधूनच आपल्याला शिकायला मिळतं. त्याच पद्धतीनं आज श्वेता असेल, संध्याताई असतील, याही आज काकांचा विचार घेऊन किंवा आपल्या सर्वांचं ज्येष्ठांचे विचार घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करताय. आज सर्वांनी सांगितलं, आज भारतीय जनता पार्टी आज केंद्रामध्येही आहे, देशा राज्यामध्येही आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्येही आमच्या वहिनी नगराध्यक्ष झाल्या. साबळे सर म्हणाले निलेश माने कार्याध्यक्ष, पण मी त्यांना सांगू इच्छिते, थोडासा त्यांना राग येईल, पण आज आमच्या वहिनीच नगराध्यक्ष आहेत आणि सर्व कारभार त्याच पाहतील. आज त्या जरी गृहिणी असल्या तरी आज त्याही लग्नापासून आज दादांच्या नेतृत्वाखाली आज काम करतायत आणि त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम आज त्या करतील. आज त्याही बरंच काही शिकल्या असतील आणि ते आज अनुकरणात आणण्याचा त्या प्रयत्न करतील आणि एक चांगलं कारभार त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून करतील. त्याच पद्धतीनं आज माझ्या बहिणीही या चांगल्या पद्धतीनं कारभार करतील. आज आपले तात्यासाहेब साबळे आहेत, आज त्यांनी मगाशी बोलताना सांगितलं, आज गेली 20 ते 25 वर्ष मी काकांबरोबर काम करतोय, पण आज मला संधी मिळाली. तर मला एवढंच सर्व सर्व इच्छुक उमेदवारांना सांगू इच्छिते की आज संधी ही प्रत्येकाला मिळत असते. आपण कोणत्याही गोष्टीवरून नाराज न होता आज आपल्यामध्ये जे उमेदवार आज सर्वांच्या अनुमतीनं आपण निवडून दिलेले आहेत त्यांच्या पाठीशी राहून आपण सर्वांनी त्यांना आज पाठबळ द्यायचंय. आज मी या ठिकाणी आमच्या स्वाभिमानी महिला सखी मंचच्या पदाधिकारी अनिताताई समोरच बसल्यात, त्यांचे आणि आज विकास अण्णांचे या ठिकाणी आभार मानू इच्छिते की आज त्यांनी दादांच्या शब्दाला मान दिला या ठिकाणी आणि आज आपल्या सर्वांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण बघतोय आज भाजपचं सरकार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आज लाडक्या बहिणींसाठी, आज माता भगिनींसाठी असेल किंवा आपल्या शेतकरी वर्गासाठी आज भाजपच्या सरकारनं अतिशय योजना आखलेल्या आहेत आणि त्या योजना पूर्णत्वास नेण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला कर्तव्यदक्ष पंतप्रधान लाभलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मुख्यमंत्री असतील, आज सर्वच वरिष्ठ नेते असतील. आज आपण बघतो आमदार मनोज दादांच्या माध्यमातून आज 700 ते 800 कोटीचा निधी वर्षभरामध्ये आपण कराड उत्तर मतदारसंघामध्ये खेचून आणलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये आज विकास कामांचा डोंगर आज त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि या सर्व हे करण्यामागं आज आपल्या सगळ्यांची मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी आज आमदार मनोज दादांना मिळालेलं आहे. आपण आता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आज सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं, त्याच पद्धतीनं आजच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपले जे संपूर्ण गट, आज प्रत्येक गटामध्ये आपले उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे. आज वाठार तिरोली गटाचे उमेदवार आहेतच, त्याचबरोबर इतर गटातही आज आपण बघतो आपले पै पाहुणे सगळीकडे असतात, प्रत्येक ठिकाणी आपले सर्वांचे पाहुणे असतात आणि त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी आज निवडून आणायचं आहे. आणि आज सातारा जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी आज आपल्याला उभा करायचा आहे. आणि या माध्यमातून एक एक चांगलं देश, राज्य म्हणायला काही हरकत नाही. आपण या ठिकाणी एक चांगला विकास साधण्याचा प्रयत्न आज करायचा आहे. आज महिलांच्या माध्यमातून असेल, आज विकासाची कामं, आज त्यांनी आपापली कामं सांगितली की आम्हाला काय करायचं आहे, काय करायचं नाहीये, तर ते करण्यासाठी आज काका त्यांना मार्गदर्शन करतीलच आणि आमदार मनोजदादांचंही सहकार्य तितक्याच मोठ्या प्रमाणावरती आपणा सर्वांना लाभणार आहे. आज एवढ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे खूप खूप आभार मानते. आणि आज मला इथं बोलण्याची संधी दिली, माझ्याकडून काही थोडं चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि पुन्हा एकदा सांगते, 5 तारखेला कमळ या चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करायचंय आणि भाजपला निवडून आणायचंय. धन्यवाद.
माझ्या अगोदर आता विकासांनी काही गोष्टीचा उल्लेख केला, अनेक विकास राऊतांनी उल्लेख केला. या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार NDAचं आहे. महाराष्ट्रामध्ये माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून महायुतीचं शासन काम करत आहे. आणि आता त्याच्यानंतर स्तर आहे म्हणजे जिल्हा परिषद, त्यानंतर पंचायत समिती आणि त्यानंतर ग्रामपंचायत, त्याच्या अगोदर महापालिका आणि त्याच्या अगोदर नगरपालिका निवडणूक. आपण पाहिलं आपली एकमेव नगरपालिका रहिमतपूरची आपल्या भाजपाच्या ताब्यात नुकती झालेली आहे. संपतदादांच्या सुनबाई आणि निलेशदादांच्या सुयोग्य पत्नी, म्हणजे निलेशदादा नगरसेवक झालेच पण पत्नी पण नगराध्यक्ष झाल्या आणि त्यामुळे या ठिकाणी खरंच ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे त्या निवडणुकीला रहिमतपूर नगरीमधले इथं उपस्थित असलेले आपले आदर्श शिक्षण संस्थेचे आणि सह्याद्री कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार माने असतील, सचिन बेलावे असतील, त्याचप्रमाणे इतर सर्व कार्यकर्ते बंधू. खरं तर या ठिकाणी मी उल्लेख केल्याप्रमाणे आपण ज्या निवडणुका गेल्या 1-2 महिन्यामध्ये झाल्या, आपण नगरपालिकेच्या निवडणुका असतील, महापालिकेच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीमधला इतिहास भाजपच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी वाचलेला आहे, पाहिलेला आहे, अनुभवला आहे. महापालिकेमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे या राज्यामध्ये 29 महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्यापैकी 25 महापालिकामध्ये भाजपची सत्ता त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून, म्हणजे काही ठिकाणी शिवसेना बरोबर भाजपा बरोबर आहे असं, किंवा काही ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, अजित पवार गट आहे, अशा ठिकाणी काही ठिकाणी थोडीशी झाली, पण जास्तीत जास्त म्हणजे भाजपच संख्याबळ असणारा 25 महापालिका त्या ठिकाणी राज्यामध्ये निवडून आले. आणि ती येण्याचं कारण एकमेव की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जी या राज्यामध्ये विकासाची गती घेतलेली आहे, नामदार माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महाराष्ट्राची विकासाची गती आपण सगळेजण वाचतोय, अनुभवतोय. खरं तर या ठिकाणी निकम सरांनी उल्लेख काही गोष्टींचा केला, वस्तू ते खरे आहे की तिथं सत्ता असेल तर खाली पण सत्ता आपलीच असली पाहिजे, तरच विकास आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी खरं तर या माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी उल्लेख केला, मी काय सगळ्या आता सरकारच्या माध्यमातून होणाऱ्या केंद्र शासन राज्य शासनाच्या योजनांचा तुम्ही सगळेजण लाभ घेताय, अनुभव घेताय. आणि या ठिकाणी सगळं आपण मग शेतकऱ्यांच्यासाठी असू द्या, महिलांच्या साठी असू द्या, तरुणांच्यासाठी असू द्या, कशा योजना महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन राबवतंय ते तुम्ही सगळेजण उपभोग घेत आहात आणि अनुभवत आहात. त्यामुळे मी एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगेन की त्याच पद्धतीनं या ठिकाणी या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला राहिलेला उर्वरित विकास करायचा असेल तर आपण आपल्याला खरं तर या ठिकाणी विकासाची संस्कृती असणारा हा जिल्हा परिषद गट आहे आपला. आणि आदरणीय नामदार जयकुमार गोरे भाऊंचं नेतृत्व, माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांचं नेतृत्व आणि माननीय या जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख धैर्यशीलदादा कदम यांचं नेतृत्व, यांच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून तुम्हाला खरं जयाभाऊ अध्यक्ष होते भाजपचे, त्यांच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून अनेक विकास कामं आली. धैर्यशील कदम अध्यक्ष होते भाजपचे, त्यांना पण कोटा मिळाला होता भाजपच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, त्याही याच्यात कामं आले. आदरणीय आमदार मनोजदादांच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या एक वर्षामध्ये तात्यांनी उल्लेख केला, एक वर्ष सव्वा वर्षामध्ये उत्तर काळामध्ये त्या ठिकाणी जवळपास 850-900 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध दादांनी करून आणला आणि त्यापैकी अनेक कोटीचा निधी आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी त्या टाकलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विकासाच्या दृष्टीनं राजकारण करायचे आहे, म्हणून आपण या तिन्ही उमेदवारांना येत्या 5 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये भरघोस मताने विजयी करावं आणि आपला राहिलेला गटाचा विकास इथून पुढे पूर्ण करण्याची आपल्याला साथ द्यावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.